नमस्कार मित्रांनो, आज आपण Maharastra शासन Maharastra शासनाचे शासनाचे जे पुरस्कार आहेत त्याच्यामधला राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार या पुरस्कारासंदर्भात माहिती बघूया. तसेच आपले जे इतर Maharastra शासनाचे जे पुरस्कार आहेत ते त्यांचं जे वितरण आहे ते झालेलं आहे काल, म्हणजेच बावीस तारखेला, बावीस फेब्रुवारी रोजी. तर त्या संदर्भात आपण जे आहे ते आज माहिती बघूया, कारण हे जे पुरस्कार आहेत ते आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातनं आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी आपण माहिती बघूया. आज Maharastra शासनातर्फे Maharastra शासन सांस्कृतिक कार्य विभाग या कार्य विभागातर्फे जे आहेत हे पुरस्कार पुरस्कारांचं जे आहे ते वितरण केलं जातं. म्हणजे तर त्या संदर्भात आपण बघूया महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराची हा जो पुरस्कार आहे तो सुरू कधी झाला तर एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाला. आणि या पुरस्काराचं स्वरूप काय आहे तर पंचवीस लाख रुपये, मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि Maharastra महा म्हणजेच हे जे आहे ते एकूण या पुरस्काराचं स्वरूप आहे पंचवीस लाख रुपये, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह. या पुरस्काराचा म्हणजे पुरस्कार देण्याचा हेतू काय असतो तर कोणत्याही क्षेत्रात निरपेक्ष वृत्तीने सेवा करणाऱ्या तसेच त्याद्वारे मानवी जीवन उंचवण्यासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. आता हे हा जो पुरस्कार आहे या पुरस्कारा पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्कार निवड समितीमध्ये संदर्भात आपण माहिती बघूया. तर या पुरस्कारा संदर्भात जी समिती होती त्या समितीचे अध्यक्ष कोण होते तर Maharastra राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे आणि उपाध्यक्ष कोण होते तर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जे आहेत ते होते उपाध्यक्ष. आणि सद सदस्य कोण कोण होते तर सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय श्री सुधीर मुनगंटीवार, माननीय डॉक्टर अनिल काकोडकर, माननीय डॉक्टर शशिकला वंजारी, माननीय वासुदेव कामत आणि माननीय अँड उज्ज्वल निकम हे जे आहेत हे सदस्य होते. आणि अशासकीय सदस्य कोण होते तर माननीय डॉक्टर जयंत नारळीकर हे जे आहेत हे या समितीचे अशासकीय सदस्य होते. तर या वर्षीचा म्हणजे म्हणजेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा जो पुरस्कार आहे तो ज्येष्ठ अभिनेत अभिनेता श्री अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. म्हणजेच यांना जो आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. कुणाला तर ज्येष्ठ अभिनेता श्री अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता आपल्या Maharastra सरकारचे जे दुसरे पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस, चित्रपट व्ही शांताराम व स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कार.
म्हणजेच हे जे पुरस्कार आहेत या संदर्भात आपण बघूया. आणि या त्या त्याच्यानंतर सत्तावन्नवा Maharastra राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा जो का म्हणजे झाला त्याच्या संदर्भात आपण माहिती बघूया. तर सुरुवातीला आपण इथं बघूया की गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस या पुरस्कार सुरू झाल्याचे वर्ष एकोणीसशे ब्याण्णवपासून हा जो आहे तो पुरस्कार सुरू झालेला आहे. या पुरस्कार देण्याचा हेतू काय आहे तर संगीत व गायन क्षेत्रातील प्रदीर्घ कार्य करणाऱ्या ज्येष्ठ मान्यवर कलाकारांना गान सम्र म्हणजे गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मान करण्यात येते. आणि या पुरस्काराचं स्वरूप काय आहे तर पाच लक्ष रुपये म्हणजे पाच लाख रुपये आणि मानपत्र आणि चिन्ह मानचिन्ह जे आहे ते देऊन पुरस्कार म्हणजेच पुरस्कार देऊन आणि त्यांचा सन्मान केला जातो. तर या वर्षात म्हणजेच दोन हजार बावीसचे बावीसचा जो पुरस्कार आहे तो ज्येष्ठ पार्श्वगायक श्री सुरेश वाडकर यांना प्रदान कर करण्यात आलेला आहे. पुरस्काराचं स्वरूप आपण बघितले तर पाच लाख रुपये आणि मानपत्र आणि मानचिन्ह. त्याच्यानंतर वि चित्रपती चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार हा जो आहे हा पुरस्कार जो आहे तो पुरस्कार सुरू झाल्याचे वर्ष दोन हजार नऊ साली हा पुरस्कार सुरू झालेला आहे, म्हणजेच देण्याची सुरुवात झालेली आहे दोन हजार नऊ सालापासून देण्यात येतो हा पुरस्कार. आणि या पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते पाच लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र. या पुरस्कारा म्हणजे हा जो पुरस्कार देण्याचा हेतू काय आहे तर मराठी चित्रपट क्षेत्राच्या उत्कर्षाकरिता ज्यांनी दीर्घकाळ आपले आयुष्य घालवले तसेच चित्रपटसृष्टीत आपल्या आपल्या अभिनय, संगीत निर्मिती, दिग्दर्शन इत्यादी अष्टपेलुगुणांनी त्या क्षेत्रात उत्कृष्ट उत्कृष्ट कामगिरी केली आहे अशा व्यक्तीस चित्रपती व्ही शांताराम स्मृती पुर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. तर चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार दोन हजार वीस साली कोणाला देण्यात आलेला आहे तर अभिनेता स्व रवींद्र महाजनी यांना देण्यात आलेला आहे. आणि दोन हजार एकवीसचा जो पुरस्कार आहे तो अभिनेत्री श्रीमती उषा चव्हाण यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार बावीस दोन हजार बावीसचा जो पुरस्कार आहे तो अभिनेत्री श्रीमती उषा नाईक यांना प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे दोन हजार दोन हजार वीसचा जो पुरस्कार आहे तो चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार दोन हजार वीस चित्रपट अभिनेते रवींद्र स्वर्गीय रवींद्र महाजनी यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती उषा चव्हाण यांना दोन हजार एकवीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती उषा नाईक यांना दोन हजार बावीसचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता पुढचा जो पुरस्कार आहे तो आहे चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. पुरस्कार हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराची सुरू कधी झालेला आहे तर हा पुरस्कार पण दोन हजार नऊ साली झालेला आहे. परंतु या पुरस्काराचं जे स्वरूप आहे म्हणजेच बक्ष रक्कम जी आहे ती तीन लाख आणि मानचिन्ह आणि मानपत्र असं आहे. परंतु आता आपले जे सांस्कृतिक मंत्री आहेत माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी आता घोषणा केलेली आहे की हे जे पुरस्कार आहेत यांची रक्कम जी आहे ती डबल करण्यात येईल, म्हणजे तीन लाख आहे तर इथं सहा लाख होणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. दोन हजार वीसचे जे दोन हजार वीसचा जो हा पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे तर दिग्दर्शक श्री गजेंद्र अहिरे यांना देण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार एकवीसचा जो हा पुरस्कार आहे तो गायक श्री रवींद्र साठे यांना देण्यात आलेला आहे. आणि दोन हजार बावीसचा सुप्रसिद्ध आपले दिग्दर्शक श्री नागराज मंजुळे यांना देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पुरस्कार आहे तो आहे स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कार. या पुरस्काराचं स्वरूप आहे पाच लाख रुपये आणि मानपत्र आणि सन्मानचिन्ह. दोन हजार वीसचा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार आहे तो अभिनेत्री श्रीमती अरुणा इराणी यांना देण्यात जाहीर म्हणजेच पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार एकवीसचा हा पुरस्कार आहे कोणाला अभिनेता श्री मिथुन चक्रवर्ती यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार बावीस सन दोन हजार बावीसचा जो पुरस्कार आहे तो अभिनेत्री श्रीमती हेलन, ज्येष्ठ अभिनेत्री श्रीमती हेलन यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता त्याच्यानंतरचा जो पुढचा पुरस्कार आहे तो स्वर्गीय राज कपूर स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार. हा जो पुरस्कार आहे तो सुद्धा पुरस्कार जो आहे तो त्याचे स्वरूप काय आहे तर तीन लाख रुपये आणि मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि दोन हजार वीसचा जो पुरस्कार आहे तो दिग्दर्शक श्री जे पी दत्ता यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार एकवीसचा जो पुरस्कार आहे तो गायक श्री Sonunigam यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार बावीसचा जो पुरस्कार आहे तो दिग्दर्शक श्री विधू विनोद चोप्रा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता आपण हे इथं हे जे आहे ते Maharastra शासनातर्फे दिले जाणारे जे पुरस्कार आहेत ते आपण बघितलं बघितले. तसेच सत्तावन्न सत्तावन्नावा जो काय आपला Maharastra राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा आहे तो पण काल पार पडला. तर या पुरस्कारा संदर्भात पण आपण आज माहिती बघूया. तर या पुरस्काराची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे बासष्ट साली झालेली आहे. म्हणजे Maharastra शासनातर्फे मराठी चित्रपट व्यवसायाला मदत करण्याच्या उद्देशाने शासनाने एकोणीसशे बासष्टपासून हा चित्रपट महोत्सव म्हणजेच महोत्सवाच्या आयोजनाला सुरुवात केलेली आहे. आणि मराठी चित्रपट क्षेत्राच्या उत्कर्षाकरिता तसेच चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन इत्यादी अष्टपैलू गुणांनी त्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कलाकारांना उत्तेजन देण्याच्या हेतूने प्रतिवर्षी मराठी चित्रपट महोत्सवाचे भव्य स्वरूपात आयोजित आयोजन जे आहे ते करण्यात येतं. तर यावर्षी जो आहे तो हा पुरस्कार म्हणजेच मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा जो आहे तर त्या सं काल म्हणजेच बावीस तारखेला पार पडला. त्या संदर्भात आपण आता इथं माहिती बघूया. तर या पुरस्कारा संदर्भात म्हणजेच हा जो पुरस्कार आहे तो कितवा पुरस्कार होता तर सत्तावन्नवा पुरस्कार होता. सत्तावन्नवा Maharastra राज्य मराठी चित्रपट पुरस्कार.
सुरुवात एकोणीसशे बासष्ट साली झालेली आहे. याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट कथाचं जे म्हणजेच पारितोषिक पुरस्कार जो आहे तो स बा बोरकर यांच्या पांघरून या चित्रपटासाठी मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट पटकथा संदर्भात जो पुरस्कार आहे तो विक्रम फडणवीस यांच्या स्माईल प्लीज या चित्रपटासाठी मिळालेला आहे. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट संवाद इरावती कर्णिक यांना आनंदी गोपाळ या चित्रपटासाठी जो आहे तो मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट गीत संजय कृष्णाजी पाटील यांनी जे आहे ते यांच्या म्हणजेच यांच्या हिरकणी या चित्रपटासाठी सर्वोत्कृ सर्वोत्कृष्ट गीत या म्हणजेच हा जो पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट गीत तर संजय कृष्णाजी पाटील यांना हिरकणी या चित्रपटासाठी मधील जे काही गाणं आहे त्या चित्रपटासाठी पुरस्कार हा मिळालेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीतचा जो पुरस्कार आहे तो प्रफुल्ल व स्वप्नील यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट संगीत पुरस्कार जो आहे तो अमित राज यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक काचा जो पुरस्कार आहे तो Sonunigam Sonunigam यांना देण्यात आलेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे तर मधुरा कुंभार हिरकणी या चित्रपटासाठी त्यांना जो आहे तो सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक यासाठी त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. Maharastra नृत्य दिग्दर्शन सुभाष नकासे यांना हिरकणी या चित्रपटासाठी जो आहे तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री हा पुरस्कार जो आहे तो नंदिता पाटकर बाबा या चित्रपटासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हा जो पुरस्कार आहे तो रोहित फाळके यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता पार्थ भालेराव यांना बस्ता या चित्रपटासाठी हा पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट प्रथम पद पदार्पण अभिनेत्री हा पुरस्कार जो आहे तो अंकिता लांडे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मृण्मयी देशपांडे मिस you चित्रपट आहे मिस you misters या चित्रपटासाठी त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता दीपक सर्वोत्कृष्ट अभिनेता हा जो पुरस्कार आहे तो दीपक डोबरियाल यांना बाबा या चित्रपटासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच प्रथम पदार्पण चित्रपट निर्मिती हा जो पुरस्कार आहे तो झोलीवूड या चित्रपटासाठी प्रदान करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर प्रथम पदार्पण चित्रपट दिग्दर्शक पुरस्कार जो आहे तो अच्युत नारायण यांना वेगळी वाट या चित्रपटासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. वेगळी वाट हा जो चित्रपट आहे तो शेतकरी व शेती या संदर्भात म्हणजेच या विषयावर हा चित्रपट आहे. तर हा जो आहे प्रथम पदार्पण चित्रपट दिग्दर्शक अच्युत नारायण वेगळी वाट हा चित्रपट आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर दादासाहेब फाळके सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार अजित वाडकर यांच्या जे आहे ते चित्रपट व्हाय या चित्रपट म्हणजेच चित्रपट कोणता आहे तर व्हाय आणि सर्व दादासाहेब फाळके सर्वोत्कृष्ट चित्रपट अजित वाडकर यांच्याच म्हणजेच यांना जो आहे तो हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. सामाजिक विषय हाताळणारा दिग्दर्शक म्हणून जो पुरस्कार आहे तो समीर विध्वंस यांना आनंदी गोपाळ या पुरस्कारासाठी म्हणजेच आनंदी गोपाळ या चित्रपटासाठी हा जो आहे तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि अंतिम फेरीसाठी जे दहा म्हणजेच विजयी जे होते ते कोणकोणते होते चित्रपट, तर अंतिम फेरीसाठी दहा चित्रपट होते. त्याच्यामध्ये पांघरून, ताजमहाल, आनंदी गोपाळ आणि व्हाय, चौथा वाय, पाचवा बार्डो आणि सहावा जो आहे तो प्रवास, मिस you mister, आठवा बस्ता आणि नववा स्माईल प्लीज आणि दहावा जो आहे तो बाबा. तर हे जे आहे ते आपले जे काही सत्तावन्नव्या Maharastra राज्य मराठी चित्रपट महोत्सवातील जे काही चित्रपट अंतिम चित्रपट होते दहा, तर ते हे चित्रपट होते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथं हे जे आहे ते Maharastra शासनाचे जे काही पुरस्कार आहेत ते काल घोषित कर म्हणजे प्रदान करण्यात आले, त्या संदर्भात आपण इथं माहिती बघितली. तर आता जी काय आहे ते Maharastra शासनाचे जे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांनी या पुरस्कारांची जी रक्कम आहे ते आता दुप्पट करण्याची घोषणा केलेली आहे. तरी आप आता हे जे पुरस्कार आहेत तर इथं आता हा पुरस्कार आहे पाच लाख, बरोबर, तर हे आता येणाऱ्या कालावधीमध्ये दहा लाख मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्कारांचं जे आहे ते स्वरूप राहणार आहे. तसेच जे काही तीन लाख म्हणून ज्या पुरस्कारांचं स्वरूप आहे ते सहा लाख होणार आणि मानचित्र आणि मानपत्र हे जे आहे हे आता अशा प्रकारे आपल्या Maharastra शासनाचे जे पुरस्कार आहेत त्यांचं स्वरूप जे आहे ते बदलणार आहे. तसेच आता आपण इथं जे आहे ते बघूया कुसुमाग्रज फाउंडेशनतर्फे जे काही पुरस्कार दिले जातात म्हणजेच कुसुमाग्रज प्रतिष्ठानाचे गोदावरी गौरव पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर या पुरस्कारांची सुरुवात कधी झालेली आहे तर एकोणीसशे ब्याण्णव साली झालेले आहेत. आणि हे जे पुरस्कार आहेत ते दर दोन वर्षांनी दिले जातात. पुरस्काराचं स्वरूप किती आहे तर एकवीस हजार रुपये रोख, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. आणि यंदाचे जे वर्ष आहे ते किती आहे तर सतरावे वर्ष आहे. या पुरस्काराचं किती वर्ष आहे तर सतरावे वर्ष आहे. लोकसेवा, संगीत, नृत्य, चित्रपट आणि नाट्य, विज्ञान, क्रीडा, साहस, चित्र आणि शिल्प इत्यादी जे हे या क्षेत्रामध्ये हा जो आहे तो पुरस्कार म्हणजेच कुसुमाग्रज प्रतिष्ठानाचा गोदावरी गौरव पुरस्कार जो आहे तो दिला जातो. आता इथं आपण बघूया हे जी काही घोषणा म्हणजे झालेली आहे, म्हणजे जाहीर झालेले आहेत त्याचे त्यांच्या संदर्भात आपण माहिती बघूया. तर क्षेत्र ज्ञान विज्ञान या क्षेत्रासाठी माननीय श्री विवेक सावंत यांना जो आहे तो हा पुरस्कार घोषित झालेला म्हणजे जाहीर झालेला आहे. त्यांचं क्षेत्र आहे तंत्रज्ञान व नेटवर्किंग क्षेत्रात शिक्षण क्रांती. त्यांनी या क्षेत्रामध्ये महत्त्वाचं असं कार्य केल्यामुळे त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तसेच चित्रपट चित्रपट या क्षेत्रामध्ये श्री आशुतोष गोवारीकर दिग्दर्शक व निर्माता यांना हा पुरस्कार घोष म्हणजे जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच नृत्य नृत्यामध्ये भरतनाट्यम कलावंत तथा अभ्यासक अभ्यासक माननीय डॉक्टर सुचेता भिडे चाफेकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर लोकसेवा लोकसेवेमध्ये जो आहे तो डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी यांना मुस्लिम सत्यशोधक मंडळ म्हणजे मंडळाचे अध्यक्ष आणि मुस्लिम सत्यशोधक पत्रिकाचे पत्रकेचे पत्रिकेचे जे संपादक आहेत डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तसेच शिल्पचित्र शिल्पचित्र या क्षेत्रामध्ये जे आहे ते शिल्पकार श्री प्रमोद कांबळे यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये जे आहे ते पत्रकार आर श्री सुनंदन लेले यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार जो आहे या पुरस्काराचे वितरण या पुरस्कारांचे वितरण प्रतिष्ठानाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या हस्ते दहा मार्च या दिवशी होणार आहे. म्हणजे दहा मार्च ही जी आहे ती आपल्या कुसुमाग्रज यांचे यांचं जे आहे ते स्मृती दिन आहे. त्या दिवशी हा पुरस्कार म्हणजेच गोदावरी गौरव पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे इथं आपण जे आहेत ते आपल्या Maharastra तील जे काही पुरस्कार आहेत महत्त्वाचे ते पुरस्कार आपण बघितलेले आहेत. तर एकंदरीत आज आपण जे आहेत ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार, त्याच्यानंतर Maharashtra भूषण पुरस्कार, त्याच्यानंतर जे आहे ते आपले ज्येष्ठ म्हणजेच गान समृद्धी ल लता मंगेशकर पुरस्कार, त्याच्यानंतर रा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार, त्याच्यानंतर राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, त्याच्यानंतर चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार आणि चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार या संदर्भात जे आहे ती माहिती बघितलेली आहे. तर अशा प्रकारे हे आपल्या महाराष्ट्राचे पुरस्कार आहेत ते आपण इथं बघितलेले आहेत. तर आता आपण इथं थांबूया. धन्यवाद मित्रांनो. आपला पी बी मोरसागरेवाला हा आपला यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, आपण डहाणू पालघर परिसरामध्ये जे काय आपले विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात त्यांना मदत म्हणून आपण हे जे आहे ते व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Johar.